आपल्याला कल्पना आहे प्रफुल लोडा तसा सर्व पक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एकही पक्ष असं राहिला की त्या पक्षामध्ये तो, पक्षा पक्षा तो गेला नाही आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचं तिकीट त्याने लोकसभेचं या वेळेलाच गेल्या वर्षी हे त्याने घेतलेलं होतं मी आपल्याला ते फोटो दाखवतो तर म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे त्याच कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल की ते बघाय अध्यक्ष आहेत आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवार साहेब आहेत आता हे म्हणतात की ते सोबत होता तो तो होता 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 ते फोटो होता माझ्या तो दहा वर्षापूर्वीचा फोटो मी तो बघितला मी शिवनेरी बंगल्यावर होतो मागच्या वेळेला मंत्री होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेवर फोटो असेल पण त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले आता पवार साहेब आहेत तर आपले मोठे नेते आहेत त्याच्यासोबत अशी चर्चा करतो की आता काय करतात काही नाही समजतच नाही मला खरं म्हणजे इतकी गण चर्चा दोघांमध्ये रस्त्यावर चालताना झालेली आहे इथे पवार साहेब बरोबर नाही आहे पण माझा त्या गोष्टीचा काही आक्षेप नाहीये की बाबा यांच्यावर फोटो कसा काय म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा उद्धवजींबरोबर हा सोडव चालून राहिला आहे उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा लोडा त्याच्या बरोबर आहेत अनेक फोटो तसे त्यांचे त्याच्यासोबत अनेक फोटो आहेत म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजिदाना राष्ट्रवादीचे नेते होते त्याला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे हा फोटो अजिदाना बरोबर आहे त्यावेळेस आहे पण आमच्या याला काही आक्षेपाचं कारणच नाही हा बघा आता हा अजून परत फोटो बघा हा उद्धवजींबरोबर हा उभा आहे तोडाला मास्क लावून कोरोनाच्या काळातला फोटो आहे हा पण फोटो माझा तर दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो दिसतोय बंगला तिने सगळा शिवनेरी बंगला म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे जामनेरचे लोडाजी असं बोलतात की जसं की सगळं महाराष्ट्राच्या ना पाक्रम करायचं आहे की काय असे गहन चर्चा ते दोघे जण नेते राष्ट्रवादीचे हे दोन त्या ठिकाणी करतायत म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारू स्वर्ग गाठायचा असं नाहीये हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेचं लोकसभेला तरी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात ते गेले तरी त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्या सोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल मला काहीच म्हणणं नाहीये आता हा आ, सुप्रिया साहेबरोबरचा फोटो आहे अरे तुम्ही याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया आमच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे त्याच्या सवय सगळीकडे जाऊन फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का या लोकांचा संबंध लो कुठे काही अँडॅप्स लावला का पण मला काहीतरी मुर्खासारखं बळबळायचं वेड्यासारखं बळायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हणतायत आमच्या पक्षाच्या लोकांबद्दल म्हणत आहेत हे बद्दल बोलतायत मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मुंबईला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस आपण कॉन्सिल बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलतायत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलतायत प्रफुल्ल लोडा खडसेंबद्दल काय काय म्हणाले खडसे प्रफुल्ल बद्दल काय काय म्हणाले ते आपण बघितलंय सकाळपासून लोक मला पाठवतायत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन मला वाटतं हे इतके त्यात काय बोलावं खडसेंबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेकले गेले भाजपात येऊन अगदी लोटांगणं घालत करत आले त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा म्हणून सगळ्या द्वेष पछाडलेला आहे काही झालं की गिरीश माझ्याबरोबर होता आता तुम्ही थोडा वेळा मला द्याल तर मी त्यांच्याबरोबरचे फोटो तुम्हाला दाखवतो खर्च बरोबरचे फोटो त्याचे पण मला त्यांच्यातला काही आक्षेप नाहीये हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसे त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्ष वर्षांनी काय काय बरला काय काय बोलला त्याने तर मागणी केली आहे ना आता हे म्हणतात त्याची एसआयटीने मग मागणी करा प्रफुलराण्यानी मागणी केली की खडसेंच्या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला ही आत्महत्या आहे काय तर मर्डर आहे सांगितलं त्यांना ओपनच सांगितलं मी नाही म्हणत हे त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा खून केला म्हणून आता त्याचे कारण मी सांगत नाही मला नाही बोलायचं त्यावेळेला मी बरोबर राहत होतो मी त्यांच्यासोबत असायचो मला त्याबद्दल बोलायचं नाही मी इतक्या खालच्या लेवलचा माणूस नाही पण खडसेंनी बोलताना थोडं ताततम्य ठेवलं पाहिजे आता काय सगळंच गेलं ना आता कशाला एवढं बडक कर, बडबड करतात विनाकारण काही झालं की त्यांना उठता बसता म्हणजे मीच दिसतो त्यांना आणि गवतावरून सुतावरून स्वर्ग सारायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात मला इतक्या खालच्या सरायला अजिबात जायचं नाही पण त्यांनी थोडं त्यांनी कळायला पाहिजे काल त्यांनी साहेबाचा आणि याचा फोटो तो टाकला आपले मिडल दाखवला माझा तर प्रफुल्लवरचा फोटो टाकला कशासाठी तुम्ही उद्योग करतायत सगळ्यांनी त्यांचे फोटो आहेत ना मग यांना काय म्हणायचं यांना म्हणू का मी येत्या प्रकरणामधले म्हणून सगळ्यांना म्हणू असं नाहीये पण बोलताना वगैरे आपण त्याला थोडस जी बवरली पाहिजे आपली आणि ताळ्यावर राहून बोललं पाहिजे मला असं वाटतं त्यामुळे कुठे विषय नाही त्यांनी काय केलं काय नाही पोलिसांना सगळं माहिती आहे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे सगळ्या त्या चौकश्या सुरू आहेत ज्या ज्या महिलांसोबत काय असेल नसेल त्याचं बोलणं झालं असेल काय असेल त्याचा काय संवाद असेल त्याचे काय संबंध असतील ते सगळे समोर येत आहेत आलेले आहेत त्याबद्दल कोणाचं काय म्हणणं आहे जो करेल तर भरेल ना पण त्यावरून जामनेर कनेक्शन गिरीश महाचं कनेक्शन याचा त्याचा फोटो त्याच्यासोबत अरे फोटो आहे तर तुमचे फोटो आहे ना तुमच्या नेत्यांचे मग मी त्यांच्याबद्दल बोलायचं का हे उद्योग करता येतो म्हणून इतके काही मूर्ख होत का पण असा मूर्खपणा करू नका मला काही कळत नाही बद्दल तर त्यांचं डोकंच तपासावं लागेल म्हणजे ते तपासासारखं राहिलेलं नाही ऍक्च्युली ते फार गोंद झालेलं आहे पण काय वारंवार वारंवार वर्षेत वर्ष एकच विषय एकाच विषय एकाच विषय मागच्या काळात बदल शिडी बघ म्हणजे लावा लागली तुमची ईडी गेला तीन वर्ष आत गेला कुठे आली तुमची शिडी कोणती शिडी आहे म्हणजे लहान बदनामी आपल्याकडून राजकीय याचं काही होऊ शकत नाही मतदारसंघता पडू शकत नाही आपण त्याला जिल्ह्यामध्ये देऊ शकत नाही कुठे हरवू शकत नाही मग सगळ्यात सोपा मार्ग काय बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार हे माझ्याकडे सीडी अर्पण दाखव ना बाबा दाखवा काय तुमच्याकडे तर ते काही नाही अरे आत्ता होती हो कुठे गेली हरवली हरवली अशी कशी काय हरवली अशी हरवते का कोणाची सीडी म्हणजे इतकं बालेश स्टेटमेंट बालेश गोष्टी ते त्या ठिकाणी करतायत तरी ते ढोकतायत भोगतायत सगळ्या गोष्टी मध्ये अडकलेल्या आहेत इकडे अडकले की वरतीवर लोटाकडे घालतात पाय चाटतात परत खाली येतात कशासाठी उद्योग करतायत तो तुमच्याबद्दल नाही बोलला आहे एवढा हा तो भार घाणधित बोललेला आहे मी एक शब्द सांगू शकत नाही त्या मोठ्यामध्ये गाडीमध्ये रोटी मी राखील टाकत होतो याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कोणी आली त्याने मागणी केलेली आहे मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा पण म्हणतो का ते चौकशी करा म्हणून त्यात लावते नाही मी त्याच्यावर होतो त्यावेळेला मला पण आम्ही इतके खालचं सरला उतरणार लोक नाही मी राखेल टाकून फिरत होतो मी राखेल टाकून फटफटीमध्ये मात्र एवढं झालं तो एवढा तेच हे मागचं बोललेलं दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी की यांनी आणलं कुठे एवढे पैसे तसं म्हणत तेच आहे आता तुम्ही दोघं एकमेकांची चौकशी करून घ्यायला आता त्याचं त्यांना माहीत कोणते ट्रॅप लावले काय ट्रॅप लावले तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत त्यालाच पुढे सगळे ताब्यात घेतलेले त्याचं सगळं रोड सेशन आलेलं आहे कशाला विरोधी पक्ष लोकांना ट्रॅप लावणार आहेत तुमच्यावर आरोप भरपूर आहेत तुम्हाला ट्रॅप ला लावायची ला काय गरज आहे तुमच्यावर आरोप तुम आहेत सगळे ओपन आरोप आहेत तुमच्यावर काय ट्रॅप लावायचे इकडे गिरीश महाजन तिकडे हा तिकडे मुख्यमंत्री अरे कशाला तुम्ही वडवड करतायत महा कशासाठी बरवडत तुम्ही या गोष्टी सगळ्या तुमच्या फोटोची शेप आहे चौकशीची मागणी किती मग तो फोटो टाकला हो मग आता हा दहा वर्षपूर्वीचा मजुरीचा फोटो आहे मग आता उद्धवजींची चौकशी करा पवार साहेबांची करता का सुप्रेताची करता का जयंतरावची चौकशी करता का कुणाची करता म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला मग त्याची लगेच चौकशी मग तुमच्या फोटोचं काय करायचं सत्यनारायण करायचा फोटो समोर ठेवून मग काय करायचं फडणवीसांच्या हस्ते सन्मान केला गेला कपिल लोळांचा अहो आता एखादा माणूस आला प्रवेश केला तसंच सन्मान होतो त्याचा काय एवढा काय विषय आहे का आता यांनी नाही केले का यांनी पण इथे साहेबांनी त्याचा सन्मान केला पक्षात घेतलेला लोडाला कोणी घेतला पक्षामध्ये त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला जण ना तिकडे वाले त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर साहेबांनी तिकडे स्वतः ताई होते आमच्या सुप्रिया ताई सोबत त्यांच्या या गोष्टीला काही अर्थ आहे का पण याचा आमचा आक्षेपच नाही या गोष्टीवर आम्ही याला की चुकीचं असं म्हणतच नाही फक्त आमच्या पुढे दिसतो मग तुम्ही एवढ्या ग्रहण चर्चा करतायत जयगाव येतो असं करतात की जसं की सगळं मार्श दोघी मिळून अशा ग्रहण चर्चा करतायत स्टेजवर बसून मग तुम्ही त्याला स्टेजवर बसलो बसून गप्पा अध्यक्ष अध्यक्षस्थांना म्हणजे तुम्हाला चालतं दोघी टी व्ही मार सोबत चालतायत दोघे जण मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही मला वाटतं सगळ्या गोष्टी निरर्थक आहे मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाहीये फोटो लोक असे असतात की सगळीकडे काढतात सगळ्यांसोबत फोटो काढतात